नमस्कार, मी राजेंद्र फणसे. पालगड पंचायत समिती गणामधून माझा विजय झालेला आहे. मी सर्वप्रथम विजयाचं श्रेय आमचे पालक माजी पर्यावरण मंत्री सन्माननीय रामदासभाई कदम, त्याचबरोबर आमचे प्रेरणास्थान आधारस्तंभ गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांना सर्वप्रथम मी श्रेय देईन. त्याचबरोबर मतदारांनी जो आम्हाला कौल दिलेला आहे त्याच्या पाठीमागचा उद्देश सन्मान्य रामदासभाई कदम, सन्मान्य योगेशदादा कदम यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर आम्ही निवडून आलेलो आहे. त्याचबरोबर प्रचाराच्या दरम्यान आम्ही जी लोकांना आश्वासनं दिलेली आहेत त्याची शंभर टक्के पूर्तता आम्ही करू. त्याचं कारण असं आहे की आमच्या पाठीमागे योगेशदादा आहेत आणि योगेशदादांच्या रूपानं लोकांनी पुढचं स्वप्न बघितलेलं आहे आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. नक्कीच पालगड हे गाव साने गुरुजींचं गाव आहे. पालगडमध्ये एक किल्ला आहे आणि अनेक शूरवीरांनी ह्या पालगड गावाला इतिहास प्राप्त करून दिलेला आहे. पालगड किल्ल्याची डागडुजी झाली पाहिजे, साने गुरुजींचं एक भव्य दिव्य स्मारक झालं पाहिजे, कारगिल शहीद तुकाराम भोईटे यांचं देखील स्मारक झालं पाहिजे. पांडुरंग विठोबा केसरकर यांनी भारत पाकिस्तान युद्धामध्ये आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे, त्यांचं देखील एखादा चौक, एखादा एखादी प्रवेशद्वार शंभर टक्के झालं पाहिजे. त्याचबरोबर वीरचक्रप्राप्त बळीराम साळवी यांनी देखील चांगल्या प्रकारे देशाची सेवा केलेली आहे, त्यांच्या स्मरणार्थ देखील चांगले उल्लेखनीय काम झालं पाहिजे. अशी अनेक उद्दिष्ट घेऊन मी पंचायत समितीची निवडणूक लढलेलो आहे. त्याचबरोबर इथं चांगली चांगली देवस्थानं आहेत, त्या देवस्थानांना यात्रास्थळ प्राप्त झाला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून देवस्थानं चांगल्या प्रकारे सुशोभीकरण देवस्थानाची झाली पाहिजेत. देवरहाटी आहेत, ह्या जुन्या देवरहाटी आहेत, त्याच्यामध्ये काहीतरी चांगल्या प्रकारचं काम झालं पाहिजे, अशा प्रकारचा उद्देश घेऊन मी या पंचायत समितीची निवडणूक लढलेलो आहे. शंभर टक्के आमच्या पाठीमागे योगेशदादांसारखा चांगला नेता आहे, रामदासभाईंसारखे चांगले नेते आहेत, त्यामुळं त्यांच्या माध्यमातून जी मोठी विकास कामं आहेत ती शंभर टक्के त्यांच्या माध्यमातून होतील आणि आम्ही पंचायत समिती जिल्हा परिषदच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून ज्याच्या जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून लोकांना दिलेली आश्वासनं आम्ही पूर्ण करू.